Hi everyone, welcome and welcome back to my channel Sundar Safar. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. ऑलमोस्ट या ब्लॉगला 9 ते 10 मिनटापर्यंत व्हॉइस ओव्हर दिला आणि त्यानंतर कुठल्या तरी अननोन नंबरवरून ना मला 2 मिस्ड कॉल आले आणि या ॲपमधून एडिटिंगच्या मी बाहेर पडले आणि माझं जे एडिटिंग व्हॉइस ओव्हर जो दिला होता तो पूर्ण डिलीट झालं. काय असं झालं मला माहिती नाही. आणि परत जे मिस्ड कॉल आले ना दोन वेळा त्या नंबरवरून, त्या नंबरवर मी जेव्हा कॉलबॅक केला तर कोणी उचलत पण नाही आहे. म्हणजे काय फालतूगिरी आहे. माझे 9 ते 10 मिनिट वाया गेले. प्लस मी जे काय क्रिएटिव्ह बोलले होते ना ते सेम ॲज it is बोलेन याची मला काही गॅरंटी नाही. ओके, तर ब्लॉगला सुरुवात करूया आजच्या. आज आहे बुधवार आणि सकाळी उठल्यानंतरच मी पूजा करून घेते आज. युजली मी काय करते, पूजा माझं जेवण वगैरे सुरू असतं बनवणं किंवा बनवून होतं 10, सव्वा दहापर्यंत, तर त्यानंतर एकदा हातपाय वगैरे धुवून पूजा करते किंवा जर नाही जरी आवरलं तरी 10, सव्वा दहाच्या दरम्यान मी पूजा करते आणि त्यानंतर नवाबला फिरवायला घेऊन जाते. हे युजली माझं रुटीन असतं. पण आज आहे बुधवार आणि जरी मी नॉनव्हेज खात नसेल आत्ता, मला काही इच्छा होत नाही आहे नॉनव्हेज खायची, 11 गुरुवारचं व्रत चालू आहे माझं, त्यामुळे जरी मी खात नसले तरी मला बनवावं लागतं आणि मला असं वाटतं की एकदा नॉनव्हेजला हात लावला की परत देवाकडे जायला नको म्हणून. पण आज तसा काही प्लॅन नव्हता नॉनव्हेज वगैरे बनवण्याचा, पण आज बुधवार आहे तर अचानक अभिषेकच्या डोक्यातून येऊ शकतं की नाही बनव मैथिली, तर त्याच्यासाठी मी सेफर साईड सुरुवातीला पूजा करून घेतली अंघोळ झाल्या झाल्या आणि त्यानंतर म्हटलं आपल्या कामाला लागूया. किचनमध्ये आले मी आणि इकडे बघा 2-3 दिवसापासून ना ऊन पडत होतं, असा पाऊस धोधो पडत नव्हता, पण एक 15 मिनिटांपूर्वी जेव्हा मी पूजा करत होते तेव्हा इतका भयानक पाऊस येऊन गेला ना आणि एवढ्या जोरदार पावसानंतर माझ्या हे लक्षात आलं की आज भरपूर पाऊस पडणार आहे. काल मला एक कमेंट पण आली होती की सातारा साईडला भरपूर पाऊस पडतोय, तिकडे पडतोय का? तर ज्यावेळी तुझी कमेंट आली होती त्यावेळी अगदी जोरदार पाऊस चालू होता, पूर्ण दिवस चालू होता. आजचा पण दिवस पाऊस चालू आहे. ओके, तर मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, आज मला एडिटिंगला बिलकुल वेळ मिळाला नाही, काल रात्री पण मला वेळ मिळाला नाही, त्यामुळं आज दुपारपासून मी एडिटिंग करत होते आणि आता संध्याकाळी मी व्हॉइस ओव्हर देते आणि त्यानंतर व्लॉग जो आहे तो अपलोड करते आहे. त्यामुळे I am so sorry की व्लॉग जो आहे तो योग्य त्या वेळेला आपला 4च्या टाईमला नाही येऊ शकला, थोडा लेट येतो आहे.
ठीक आहे, तर किचनमध्ये आल्यानंतर मला ऑलरेडी ठरलेलं असतं की मला आज काय बनवायचं आहे. आमचा लंच आणि मुलांचं टिफिन एकच असतो, कारण मुलांना पण टिफिनमध्ये चपाती आणि भाजीच द्यायची आहे, बाकी दुसरं काही अलाउड नाही आहे. म्हणजे अकिराला तरी, युधवीरचं तरी चालतं, अकिराला चपाती भाजीच द्यायची, त्यामुळे त्यांना जे बनतं तेच आमच्यासाठी बनतं. असं मी वेगवेगळे तामझाम प्रकार करत नाही. आणि आज सिमला मिरची बनवते. आता तुम्हाला ना व्लॉग्समध्ये भरपूर वेळेला आठवड्यातनं 2 वेळा तरी सिमला मिरची दिसणार आहे, कारण अकिरा युधवीरला डाळीचं पीठ घालून केलेली सिमला मिरची प्रचंड आवडते. टिफिन जो आहे तो पूर्ण साफ होऊन येतो आणि ॲज अ मदर दुसरं काय हवं असणार आहे आपल्याला, मुलांचा टिफिन पूर्ण साफ होऊन येतो, याच्यापेक्षा दुसरं आपल्याला काय पाहिजे. त्यामुळे मी बनवते त्यांच्यासाठी जे आहे चांगलं, ते जे खातात आवडीने ते मी बनवते. आता सिमला मिरची चिरते तर त्याच्यावरून ना मला एक गोष्ट आठवली की तुम्ही याच्या आधी कधीतरी ब्लॉगमध्ये जर आधीपासून बघत असाल तर तेव्हा पण तुम्ही बघितलं असेल की मी हातामध्ये कॅरी बॅग वगैरे घालून ते चॉप करत होते. तर ना मी 11वीत असताना फर्स्ट टाईम मला सिमला मिरची चिरल्यानंतर खूप जास्त हाताला आग झाली, खूप जास्त म्हणजे एवढी आग झाली ना, 2-3 तास तो त्रास जो होता तो मी सहन करत होते. पण तेव्हा आम्हाला वाटलं की नाही, हे काहीतरी वेगळं असेल, मिरची खराब असेल किंवा काहीतरी, पण हे कंटिन्युअस व्हायला लागलं आणि तेव्हा आमच्या लक्षात आलं की मला ॲलर्जी आहे सिमला मिरचीच्या बीची. तेव्हापासून मी त्याला हात लावायला जात नाही, मी करायचे पण नाही, मी खायचं पण नाही. मला इतकी भीती बसलेली ना त्या आगीची, आग व्हायची त्याची, की मला खायची पण इच्छा व्हायची नाही. मला असं वाटायचं की माझ्या पोटात पण सेम तसं व्हायला लागलं तर मी काय करणार. आणि हाताला काय होतं माहिती आहे माझ्या, मला प्रचंड प्रमाणात आग होते. जे पाणी असतं त्या पाण्यात हात, थंड पाण्यात हात घालून ठेवलं ना, 5 मिनिटांनी त्या पाण्यात मी हात घालू शकत नाही, ते पाणी मला गरम लागायला लागतं, कोमट लागायला लागतं. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, but this is the fact. त्यामुळे मी त्याच्या फंदातच पडत नाही. आणि मला खूप जास्त हातावर पण हे होतं, बर्फ वगैरे कंटिन्युअस लावायला लागतो आणि सूज वगैरे येते, इतका त्रास होतो. ओके, तर तुम्ही मला सांगता की नवाबला ब्लॉगमध्ये दाखवत जा, तर नवाब फक्त ह्या एका वेळेलाच एक्सायटेड असतो जेव्हा मी त्याला बाहेर घेऊन जाते त्यावेळेला. इतर वेळेला तो अक्षरशः मगरीसारखा पडलेला असतो. मगरीसारखा पडलेला असतो याचं जे एक्झाम्पल आहे ना ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते की मगरीसारखा पडलेला असतो म्हणजे काय. फक्त एवढाच टाईम आहे की त्याला खूप असं उत्साह असतो आणि उड्या वगैरे मारतो तेवढंच, बाकी तो म्हणजे त्याचं जे ॲग्रेशन आहे ते साठवून ठेवत असतो आणि कोणी तर आलं की त्यांच्यावर ते काढत असतो. तर आता इथे आम्ही अभ्यास जो थोडाफार राहिलेला आहे तो करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तर अकिराला ना इंग्लिश मिडियमला घातल्यापासून ना थोडंसं कन्फ्युजन होतं आहे. म्हणजे अकिरा ना धड मराठी बोलते, ना धड इंग्लिश बोलते, ना धड हिंदी बोलते, कारण स्कूलमध्ये मराठी अलाउड नाही आहे, इंग्लिश आणि हिंदी बोलायचं आहे. तर ती ना गेले एक 2-3 दिवसापासून डबा खाल्ला का अकिरा, टिफिन खाल्ला का अकिरा हे विचारलं की खायला खायला. म्हटलं खायला काय बोलते अकिरा, म्हणजे टिफिन मी खायला असं कसं असू शकतं, हे काय बोलते, असं बोलू नको. 2 वेळा सांगितलं, तिसऱ्या दिवशी पण तिने तेच मला सांगितलं की मम्मा मी टिफिन खायला पूर्ण. मग मी तिला विचारलं अकिरा हा काय प्रकार आहे, काय शब्द वापरते खायला.
तर ती बोलते, अरे मम्मा टिफिन खाया ना मैंने. तर ते खायला आणि खाल्लाचं ते म्हणजे हिंदीमध्ये खाया मैंने आणि ते मराठीमध्ये खायला, म्हणजे इतकं विचित्र होतं ना मुलांचं. काही वेळेला असं वाटतं की गप्प आहे ना, मराठी मीडियमला टाकलं असतं तर बरं झालं असतं. बट मी स्वतः मराठी मीडियममधून शिकली आहे, बट त्यांचा पप्पा जो आहे तो कॉन्व्हेंटचा स्टुडंट आहे, त्यामुळे त्याची इच्छा होती की त्यांनी कॉन्व्हेंटमध्ये शिकावं. बट मी खूप स्ट्रॉंग याच्यावर होते, ओपिनियन होतं माझं की कॉन्व्हेंटमध्ये मला नाही टाकायचं आहे, कारण तिकडे आपले सणवार काही होत नाहीत, मुलांना समजत नाही. म्हणजे आपण घरी करतोच नो डाऊट, पण तिकडे पण सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत स्कूलमध्ये, असं हे मताची मी आहे. कारण मी जेव्हा एन्क्वायरीला एका ठिकाणी गेले होते तर त्यांनी तिथे मला असं समजलं होतं की रक्षाबंधनच्या दिवशी दुसऱ्या दिवशी राखी कट वगैरे करून यायला लावतात. सो मला हे नको आहे, मुलांना आलं पाहिजे, जगाबरोबर त्यांनी चाललं पाहिजे, पण आपले संस्कार संस्कृती जी आहे ती विसरली नाही पाहिजे. राखी काढून टाकणं हे मला वाटतं की आपला अपमानच आहे कुठेतरी आपल्या संस्कृतीचा. त्यामुळं मी खूप फर्म होते त्या डिसिजनवर. भले मी मुलांना स्पोकन इंग्लिशच्या क्लासला टाकेन त्यांचं फ्लुएंट इंग्लिश करण्यासाठी, पण त्याच्यासाठी मला कॉन्व्हेंटला टाकायची गरज नाही आहे. सो मी नॉर्मल जे असतं CBSE बोर्डला आहेत आता माझी दोन्ही मुलं. तर <laughs> युधवीरने अंडरपॅन्ट घातली आहे, त्याला थोडंसं वाढत्या वयाचा वाढत्या वयाचा करत इतका मोठा मी शर्ट घेतला ना, अभिषेक मला म्हणत होता, अगं मैथिली केवढा मोठा घेते आहे. तर ते जेव्हा पॅन्ट असते ना स्कूलची हाफ पॅन्ट, तेव्हा ते लक्षात येत नाही, कारण टक इन करतो आपण टी शर्ट जो आहे तो. पण असाच जेव्हा असतो त्यावेळेला मग आता मी इतका वेळ कशाला त्याला घालून ठेवू हाफ पॅन्ट जी आहे ती, कारण ती मग त्याच्यावर काहीतरी पडेल सांडेल, म्हणून म्हटलं की फक्त असंच राहा बाबा तू. तर ते आता मला लक्षात येतं ॲक्च्युली त्याचा ना मिनी ड्रेस असतो ना आपला, तसा टाईपमध्ये झाला आहे. पण ठीक आहे, तो त्याची हाईट वाढणार आहे मला माहिती आहे, इयर एंडपर्यंत हा व्यवस्थित त्याला बसेल. त्यानंतर मुलांना सोडून आला अभिषेक आणि हे बघा पाऊस, काय पाऊस पडतोय जबरदस्त आज माहिती आहे. मग माझ्या झाडांना पाणी तर मी ऑलरेडी घातलेलं होतं मनी प्लांट्सना, पण म्हटलं जरा असे शिंतोडे येऊ देत म्हणून त्यांना सगळ्यांना तिथे त्यांच्या त्यांच्या जागेवर नेऊन ठेवलं. पण बिचारे पडतात, इतकी हवा असते ना माझ्याकडे की खाली असे पडून जातात ते. पण ठीक आहे, ते पण मजा घेऊ देत, सतत घरात बसून बसून ते पण बोर होत असतील. मला खरंच ना असं म्हणजे सजीव आहेत ते, त्यामुळे मला त्यांच्याशी असं कम्युनिकेट करायला आवडतं. काही लोकं हसतात, इव्हन माझा नवराच हसतो मला की काय त्या झाडांची बडबडते, पण मला आवडतं, सजीव आहेत ते, त्यांना समजतं. आणि बघा ते किती छान ग्रो झालेत. त्याला मी प्लांट बूस्टर जे आहे ते ड्रॉप्स, त्याच्याशिवाय दुसरं काही कुठलं खत बीत काही टाकत नाही, पण तरी पण ते किती छान ग्रो झालेत. आणि मला हे माझं म्हणजे असं वाटतं की हे मी त्यांच्याशी बोलते वगैरे, त्यांचं मन राखते की पाणी घातलं असताना पाऊस आला, आता हे चांगला मजा घेऊ देत म्हणून तिकडे नेऊन ठेवावं, म्हणूनच ते इतके छान वाढत आहेत असं मला वाटतं. प्लांट्स पण भरपूर आणायचे आहेत मला, बघू आता कधी होत आहेत ते. रोज काही ना काही काही ना काही कारणाने ते पुढेच ढकललं जात आहे, प्लांट्स ते नाहीतच आणणं होत आहे. त्यानंतर मी भेटते तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी.
आणि एवढा कचरा निघतोय माहिती आहे संध्याकाळी, गेले 4 ते 5 दिवस एवढा कचरा निघतोय. आणि हा ब्लॉग जो आहे तो कालचा आहे आणि आज गुरुवारी, आज मी असली भडास काढली आहे, भडास काढली म्हणजे असली चिडले होते ना माझ्या मेडवर, कारण आज गुरुवारी, मी सांगेन तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये काय झालं होतं ते. खूप चिडले आणि मग मला लक्षात आलं की एक्झॅक्टली काय होतं आणि संध्याकाळी एवढा कचरा कसा निघतोय, कारण मुलं दिवसभर घरामध्ये नाहीत, धूळ येते, माती येते, माती भरपूर असू दे काही फरक पडत नाही, पण इथे तर लिटरली कचरा आहे सरळ सरळ. माझ्या लक्षात आलं तर काय आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते, कारण ते त्याच्याशी रिलेटेड आहे. जे काही उद्याच्या ब्लॉगमध्ये मी शूट केलं आहे ना, तुम्ही बघणार आहे, त्याच्याशी ते सगळं रिलेटेड आहे. तर खूप बोलले बाबा मी तिला, मला असं म्हणजे डोकंच हललं माझं. मी ना खूप या मताची आहे की तुम्ही जर एखादं काम करायला घेताय, ते तुम्हाला कोणी जबरदस्ती दिलं असेल तर एक वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही जर तुमच्या मनाने एखादं काम करता ना तर ते परफेक्टच झालं पाहिजे, त्याच्यामध्ये मग चालढकल वगैरे नाही करायला पाहिजे. हां, जबरदस्ती तुम्हाला कोणीतरी करायला लावतंय तिथं समजू शकते एक वेळ मी, पण तुम्ही स्वतःहून करताय आणि भले तुम्ही त्याचे पैसे घ्या न घ्या, पण ते काम परफेक्ट करा. स्वतःहून जे काम घेताय, फुकटमध्ये करा किंवा पैसे घेऊन करा, पण ते परफेक्ट करा, या मताची मी आहे. कालच्या व्लॉगमध्ये मी जे काही बोलले त्यानंतर मला खूप जणींचे मेसेजेस आले की, आणि बऱ्याच जणींचं म्हणजे जे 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 मेसेजेस आले ना त्यांच्याशी चॅट केल्यानंतर किंवा कॉन्व्हर्सेशन केल्यानंतर एकच गोष्ट लक्षात आली की त्यांना हेच विचारायचं होतं की ताई तू एवढ्या फर्मली, एवढ्या स्ट्रॉंगली या गोष्टी कशा काय अशा प्लॅटफॉर्मवर बोलते, कारण एवढा स्ट्रॉंगली नाही कोणी बोलत. आणि माझं काय असं मी भांडायच्या उद्देशाने वगैरे नव्हते बोलले, पण एवढ्या स्ट्रॉंगली कशी काय बोलते. पहिली गोष्ट ना, मी सत्य बोलते, मी जे काही बोलते ते अगदी खरं आहे. आणि त्यामुळे काय होतं, खऱ्याला कोणीसुद्धा असं हे करू शकत नाही की तू हे का बोललीस. मला कोणीच नाही विचारू शकत तू का बोललीस, कारण मी खरं बोलते. हां, आता खरं का बोलते हे जर मला कोणी विचारायला आलं तर माझ्याकडे त्याचे रिझन्स आहेत, त्यातले मी कपल ऑफ रिझन्स तुमच्यासोबत शेअर करेन. पहिली गोष्ट ही की मी खूप गोष्टी सफर केल्यात, त्यामुळेच मी अशी निडर झाली आहे की मला फरकच नाही पडत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सफर केलेल्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे, तुम्ही मैथिली व्लॉग्सपासून जर मला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, पण जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवर तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की काय आहे सफर केलं आहे म्हणजे काय. तर माझं बाळ 21 दिवसांचं होतं, माझं सेकंड बेबी युधवीर जो आहे तो 21 दिवसांचा होता आणि माझ्या मम्मीला अचानक जावं लागलं सांगलीला परत. तर मम्मी गेली सांगलीला, तर 21 दिवसाच्या बाळाला, माझ्या नवऱ्याचा सीझन होता त्यावेळी कामाचा, तो घरात नसताना 21 दिवसाचं एक बाळ आणि 2.5 वर्षांचं एक बाळ मी एकटीने हँडल केलं आहे.
खूप मला त्यावेळी त्रास झाला. त्यावेळेला माझ्या मदतीला कोणीही नाही आलं आणि मला असं झालं ना होतं ना तेव्हा की म्हणजे मी अशी दोन्हीकडून दगडाखाली माझे हात सापडले होते. मी काहीच कुठलीच गोष्ट त्यावेळी करू शकत नव्हते आणि खूप त्रास व्हायचा, आजारी पडायचो. तुम्ही व्लॉग्स पण तेव्हाचे बघितले असतील की आम्ही तिघं तिघं एकदम आजारी पडायचो. अभिषेक घरी नसायचा. प्रचंड मला त्रास झाला आहे आणि त्या त्रासातून ना मी झाले इंडिपेंडंट. आता माझी कोणावरही डिपेंडन्सी नाही. अतिशय मी स्वतःच्या म्हणजे स्वतःचं स्वतः सगळं करू शकते. ते तुम्हाला समजलं असेल जेव्हा माझ्या नवऱ्याला ॲडमिट करायची वेळ आली तेव्हा मला कोणाची गरजच नाही पडली. मी अपूर्वाला फोन केला. She is a very nice person actually. ती म्हणा किंवा तिचा नवरा म्हणा, मी कौस्तुभबद्दल कधी फारसं बोलत नाही, पण अपूर्वा तर चला, ती तिचा भाऊ आहे अभिषेक, माझं आणि तिचं काहीतरी नातं आहे फ्रेंडशिपशिवाय पण. तर तसं बघायला गेलं तर कौस्तुभचं आणि आमचं असं म्हणजे असं तो जावई पडतो ना आमचा, असं काही नाही, पण खरंच खूप चांगला आहे. म्हणजे असा एरवी तो घरी येणार नाही, काय नाही, महिनोन महिने फोन पण करणार नाही, पण जेव्हा मला कधी गरज असेल त्यावेळी बिचारा बायकोला कधीही पाठवायचं नाही असं नाही. नेहमी कधीही मी तिला 12 वाजता 1 वाजता रात्री फोन करू दे, तिला जा बोलतो, शक्य असेल तर स्वतः पण येतो, म्हणजे खूप जास्त. तर ती एक व्यक्ती आहे की जी माझ्या प्रत्येक वाईट काळात चांगल्या काळात माझ्यासोबत आहे, होती, असणार आहे, पण बाकी कोणी नव्हतं. त्यामुळे मी खूप स्ट्रॉंग झाली आहे. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या जीवावर जे काय केलं आत्तापर्यंत ते केलं आहे, त्यामुळे मी कोणालाही बोलू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा नवरा ना माझ्या पाठीशी खूप ठामपणे उभा आहे. त्यानं बघितलं आहे माझं स्ट्रगल. आणि उभा आहे म्हणजे असा नाही की डोळे झाकून उभा आहे. खूप पहिल्यांदा त्याला खूप सगळं म्हणजे माझ्या गोष्टी नाही पटायच्या, बट आता त्यानं जे माझं इतक्या वर्षांचं स्ट्रगल बघितलं, ऑलमोस्ट 8 वर्षांचं 7 वर्षांचं जे स्ट्रगल बघितलं आहे, त्यानंतर त्याच्या लक्षात आलेल्या आहेत गोष्टी. त्यामुळे तो खूप स्ट्रॉंगपणे माझ्या पाठीमागे उभा आहे आणि मी त्याच्या जीवावरच करते सगळं जे काय बोलते. किंवा किती जरी म्हणलं ठामपणे माझी मतं आहेत आणि मी बोलते वगैरे, तरी पण आपला नवरा आपल्या पाठीमागे कुठेतरी पाहिजे, तेव्हाच आपण बोलू शकतो. आणि माझा नवरा माझ्या पाठीमागे ठामपणे उभा आहे, त्यामुळे त्याच्या जीवावर मी खूप जास्त गोष्टी करते. हे बोलायला मला काहीही लाज वाटत नाही. ते म्हणतात ना, एक मीम आहे बघा की उड क्या क्या काहीतरी आहे रे, मी विसरले आता ती गोष्ट, की बहुत चढा के रखा है, पति के दम पे चढती है वगैरे असं. तर हां, पती चढाता है इसीलिए चढती हूँ, असं मेम आहे, तुम्हाला आला असेल लक्षात. तर आहे अभिषेकचा सपोर्ट मला फुल आहे, सगळ्याच बाबतीत आहे, त्यामुळे मी स्ट्रॉंगली माझी मतं जी आहेत ती मांडू शकते. एनिवेज गाईज, मी आता भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला व्लॉग जो आहे तो आवडला असेल आणि पुन्हा भेटते पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.